Lok Sabha निवडणुकीमध्ये प्रचंड अपयश आल्यानंतर स्वतःमध्ये, स्वतःच्या पक्षामध्ये मोठे बदल करत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी निवडणुकीला, विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी डिझाईन बॉक्स या कंपनीच्या माध्यमातून स्वतःला, स्वतःच्या पक्षाला बदलवण्याचा, नवीन पद्धतीनं जनमानसामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नाला यश येताना आजच्या निकालातून दिसत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर Ajit Pawar यांच्यासोबत असलेल्या अनेक आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाली होती. लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशामुळे आपले कसे होणार याची काळजी त्यांना लागली होती. परंतु पक्षामध्ये जे त्यांनी योग्य पद्धतीनं व्यवस्थापन केलं त्यामुळे बुलढाण्यातील राजेंद्र शिंगणे वगळता फार कोणी त्यांना सोडून गेल्याचं दिसत नाही. आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत, भाजपसोबत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं आणि यांच्या पक्षाचं खूप चांगला समन्वय या निवडणुकीमध्ये दिसला. तिन्ही पक्षांनी एकामेकांना उमेदवारांची अदलाबदल करणे असो किंवा प्रचार असो, या प्रचारामध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे सरस ठरल्याचे दिसत आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे छप्पन आमदार विजयी झाले होते. त्यापैकी राष्ट्रवादीमध्ये बंड झाल्यानंतर अजितदादा यांच्यासोबत एक्केचाळीस आमदार आले. आत्ता या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सत्तावन्न उमेदवार निवडणूक रिंगणात ठेवले होते, उतरवले होते. तर आज जो निकाल येतोय त्या निकालावरून असं दिसतंय की उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी विधानसभेच्या निवडणूक निकालामधून खूप काही शिकत आज चांगला निकाल, चांगलं यश मिळवलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कायम चर्चेत आणि उत्सुकतेचा विषय राहिलेला आहे. Ajit Pawar सत्तेसाठी, Ajit Pawar विकास कामासाठी काहीही करू शकतात, कोणासोबतही जाऊ शकतात, हे महाराष्ट्राने यावेळा अनेकदा पाहिलेलं आहे. आजच्या निवडणूक निकालातून अजितदादा पवार यांनी आपली मोठी ताकद, आपली बार्गेनिंग पॉवर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा दाखवून दिली आहे. आता विषय असा आहे की उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना आत्तापर्यंत अनेक वेळा उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं, परंतु त्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना सातत्यानं एक रुखरुख कायम राहिलेली आहे की अजितदादा पवार हे मुख्यमंत्री कधी होणार. आणि हा योग, हे स्वप्न पाहून अनेक जण त्यांच्यासोबत आहेत. महाराष्ट्रामध्ये आज जे काही अपक्ष आमदार निवडून आले आहेत त्यामध्ये अनेक आमदारांसोबत अजितदादा पवार यांचा थेट संपर्क आहे. हा संपर्क आत्तापुरता नाही आहे, तर हा अनेक वर्षांपासूनचा संपर्क संबंध आहे. त्यांच्या राजकीय जडणघडणीमध्ये Ajit Pawar यांनी व्यक्ती म्हणून, पक्ष म्हणून खूप मोठी मदत केली आहे. तर हे अपक्ष आमदार यांना सोबत घेऊन महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणामध्ये अजितदादा पवार हे बार्गेनिंग पॉवर म्हणून काम करतील. आता त्यांच्या वाट्याला या सगळ्या सत्ता स्थापनेमध्ये काय मिळतंय, किती यश येतंय यावर पुढची वाटचाल अवलंबून आहे.
पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन हजार एकोणीस ते चोवीसमध्ये Ajit Pawar हे केंद्रबिंदू होते आणि आत्ता दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षामध्येही अजितदादा पवार हे केंद्रबिंदू असतील असंच आजच्या निकालातून दिसत आहे. अजितदादा पवार, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे उमेदवार, त्यांचे नेते यांनी जे काही मागच्या सहा महिन्यामध्ये, सात महिन्यामध्ये परिश्रम केलं, कष्ट घेतलं, नियोजनपूर्वक काम केलं, त्या सर्वांचा परिणाम म्हणून आजच्या निवडणूक निकालाकडे आपण पाहिलं पाहिजे. दरवेळी अजितदादा पवार हे बारामतीमध्ये प्रचाराचा शुभारंभ करतात आणि थेट समारोपच्या सभेला येतात. राज्यभर ते इतर उमेदवारांच्या प्रचारासाठी जातात. अशी आजपर्यंतच्या निवडणुकीची स्थिती होती. परंतु ही निवडणूक वेगळी होती. अजितदादा पवार विरुद्ध yugendra Pawar असा हा सामना घरातच होता. त्यामुळे अजितदादा पवार यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिजे तेवढा वेळ देता आला नाही, तरीसुद्धा त्यांच्या शिलेदारांनी ही निवडणूक आपली आहे, आपण स्वतः कष्ट केलं पाहिजे या या तयारीने मैदानात उतरले आणि त्यांनी जे यश मिळवले ते यश खरंच वाखाणण्याजोगं आहे, ते कौतुकास्पद आहे.